सकाळी झोपेतून उठल्या उठल्या हातात झाडू न घेता घर जर स्वच्छ दिसलं तर तुम्हाला कसं वाटेल? मला तर एकदम छान वाटतं, कारण आम्ही घेतलेला रोबोट आम्ही उठण्याआधी लोटूनही घेतो आणि पुसूनही घेतो, त्यामुळे दिवसाची सुरुवात अगदी फ्रेश होते. नमस्कार, मी नेहा तुमचं स्वागत करते कृष्णा आणि मॉम ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आम्ही घेतलेला रोबोट कसा काम करतो आणि माझा वेळ कसा वाचवतो आणि खरंच हा आपल्यासाठी उपयोगी आहे की नाही. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर हा आहे आमचा व्हॅक्यूम रोबोट. हा आहे रोबोट, हे आहे त्याचं चार्जिंग स्टेशन, तुम्ही डॉकही म्हणू शकता. तर ह्या डॉकमध्ये दोन आहेत, दोन कंटेनर आहेत. एक आहे ते क्लीन वॉटरसाठी आणि दुसरं आहे ते डर्टी वॉटरसाठी. जेव्हा रोबोट रोबोट त्याला जसं हवं तसं ह्यातून क्लीन वॉटर घेतो आणि लादी पुसल्यानंतर जे काही डर्टी वॉटर असेल ते ह्यामध्ये स्टोअर केलं जातं. तर एकदा का वॉटर भरलं की तर आपल्याला ते दोन तीन दिवस जातं. तर ही आहे रोबोटची वरची बाजू. जेव्हा आपण हे वरचं झाकण उघडतो तेव्हा ह्यामध्ये कचरा आहे तो इथे जमा होतो, तो कॉम्प्रेस करून जमा केला जातो कचरा, त्यामुळे ह्यामध्ये आरामात एक सात ते आठ दिवसाचा कचरा जमा होतो. आणि जेव्हा हा कचरा भरला जाईल तेव्हा आपण हे काढून क्लीन करू शकतो. हा जो रोबोट आहे तो मोबाईल ॲपद्वारे ऑपरेट होतो. तर मोबाईल ॲपमध्ये तुम्ही जर एकदा शेड्यूल करून ठेवलं तर त्या त्या टायमिंगला ते ते त्याचं काम करतं. तर ह्या रोबोटमध्ये तीन मोड्स आहेत. एक आहे ते पहिला मोड आहे तो व्हॅक्युमिंग, म्हणजे लोटून घेतलं जातं फक्त. दुसरा आहे तो मॉपिंग, जे नुसतं पुसून घेतलं जातं. आणि तिसरा मोड आहे त्यात व्हॅक्युमिंग अँड मॉपिंग दोन्ही एका वेळेला होतं, म्हणजे लोटून आणि पुसून एका वेळेला होतं. जेव्हा आपण हाताने कचरा स्वच्छ करतो तेव्हा काय होतं की थोडीशी धूळ, छोटे छोटे केस राहू शकतात. पण जेव्हा रोबोटनी ते स्वच्छ केलं जातं तेव्हा छोटी केस असतील, छोटा छोटा कचरा असेल, धूळ असेल, ते सगळं सक करून घेतं. म्हणजे तसं एवढी घाण राहत नाही, म्हणजे राहतच नाही घाण. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचे जे मॉपिंग पॅड आहेत ते रोटेटिंग मॉपिंग पॅड आहेत, त्यामुळे मॉपिंग होताना अगदी स्वच्छ मॉपिंग होतं. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ते मॉपिंग पॅड हे स्वतः स्वच्छ करतं, ते आपल्याला स्वच्छ करायला लागत नाहीत. मॉपिंग पॅड ते स्वतः स्वच्छही करतं आणि स्वतः ड्रायही करतं, तीही ह्याची एक चांगली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचं जे बेस स्टेशन आहे ते स्वतः स्वतः क्लीन करतं. एकदा का तुम्ही घराचा मॅप सेट केला की ते स्वतःचं स्वतः जाऊन स्वच्छ करतं. एखादी वस्तू सपोज मध्ये आली तर ते त्याच्या बाजूनी जाऊन क्लीन करतं, म्हणजे त्याला तसा कोणताही अडथळा येत नाही. तर ह्यामध्ये कार्पेटचा ऑप्शनसुद्धा आहे, म्हणजे जर घरात कार्पेट असेल तर ते कार्पेटसुद्धा हे स्वच्छ करतं. तर ह्यामध्ये असाही ऑप्शन आहे, जर आपल्या एखादी घरातली एखादी तेवढीशीच जागा जर अस्वच्छ झाली किंवा त्या जागेमध्ये काही सांडलं वगैरे तर ती तेवढीच जागा स्वच्छसुद्धा करून घेतं.
असंही नाही की दरवेळेला लावताना प्रोग्राम पूर्ण रूमचा लावावा लागतो, जेवढी जागा घाण झाली आपण तेवढंसुद्धा ह्याच्याकडून स्वच्छ करून घेऊ शकतो. तर ह्यामध्ये भरपूर फीचर्स आहेत. जर तुम्हालाही ते फीचर्स जाणून घ्यायचे असेल तर मी रोबोटवरती पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवेन, तर मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हॅक्यूम रोबोटमुळे मला दिवसातले तीस ते चाळीस मिनटं एक्स्ट्रा मिळतात आणि ह्या तीस ते चाळीस मिनटं एक्स्ट्रा मिळाल्यामुळे मी कृष्णाला निवांत अशी आंघोळ घालू शकते. कृष्णा ही आंघोळीला इतका एन्जॉय करतो की तो एकदा आंघोळीला गेला की बाथरूममधून बाहेरच येत नाही. बरीचशीच मुले आंघोळीला गेल्यानंतर रडतात किंवा त्यात जर त्यांना डोक्यावरून आंघोळ घालायची म्हणली तर घाबरतात. तर त्याचं एक कारण असू शकतं, ते म्हणजे वर्षानुवर्षे वापरला जाणारा साबण. साबण हा जरी कितीही बेबी फ्रेंडली असला तरी डोळ्यात गेल्यानंतर त्रास हा होतोच आणि त्यामुळे मुले रडतात. ही गोष्ट मला माहिती असल्यामुळे कृष्णाच्या पहिल्या आंघोळीपासून मी कृष्णाला tear free body wash use केला. मी कृष्णासाठी बॉडी वॉश यूज करते कारण ते टिअर फ्री असतात. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं पॅकेजिंग चांगलं असतं, त्यामुळे ते कंटामिनेट होत नाहीत, ट्रॅव्हल फ्रेंडली आहेत आणि हेअर टू टो ते एकच वापरले तर चालतं. त्यामुळे मी कृष्णाला बॉडी वॉशच यूज करते. कृष्णा आता अठरा महिन्यांचा झालेला आहे, तर ह्या अठरा महिन्यांच्या काळात मी कृष्णासाठी वेगवेगळे बॉडी वॉश यूज केले आणि त्यापैकी मला कोणते चांगले वाटले त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही नक्की चेकआउट करा. मॉम टू मॉम एक ॲडवाईस देते की बाळाने आंघोळ ही एन्जॉय केली पाहिजे, ना की रडलं पाहिजे, त्यामुळे तुम्हीही बॉडी वॉश यूज करा. तर मस्त असं पावसाचं वातावरण झालेलं आहे, थंड हवा सुटलेली आहे आणि आम्हाला सगळ्यांना कुरकुरीत आळूवडी खायची इच्छा झालेली आहे. तर आमच्या घरामध्ये आळूवडी हे मम्मी बनवतात, ते अगदी चटपटीत छान अशी आळूवडी असते. तर आज आम्ही ती आळूवडी बनवणार आहे, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज आम्ही बनवणार आहोत आळूच्या वड्या. तर म्हटले ह्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. आमच्या घरात आळूच्या वड्या मम्मींच्या सगळ्यांना आवडतात, तर विचार केला त्यांच्या काही गोष्टी आहेत ज्या ते रेसिपी करताना वापरतात त्या तुमच्यासोबत शेअर कराव्यात. तर चला आपण जाणून घेऊयात की त्या असं काय करतात की ज्याच्यामुळे एवढ्या वड्या छान होतात.
मी विशेष काही करत नाही, पण माझ्या वड्या तुम्हाला आवडतातच, तर माझ्या काही टिप्स आहेत त्या तुम्हाला मी माझ्या रेसिपीमधून शेअर करत आहे.
तर जे काही साहित्य मम्मींनी सांगितले ते इथं मी सगळं घेतलेलं आहे. तर आता ते सांगतील की आपण काय काय साहित्य घेतले.
प्रथम हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, नंतर इथं मीठ घेतलेलं आहे, इथं हळद आहे, इथं आलं लसणाची आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे, तीळ आहे, हिंग आहे, तांदळाचं पीठ वडी कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चिंचगोळीचं पाणी घेतलेलं आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे.
कोथिंबीर.
ही पानं एक अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली होती. याचे देठं पूर्ण काढून घ्यायची.
तर आता मी काय करते, हे कात्रीनं देठं कापून घेते ह्याची.
इथे संपूर्णच मी पाणी घेतलं, पीठ घेतलेलं आहे डाळीचं.
यामध्ये मी जरा त्या खरड्यामध्ये जरा मीठ घातलेलं पेस्टमध्ये, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमी घालते,
हम्म. ते मिठाचं प्रमाण काय आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकतो.
करू शकतो.
हम्म.
यानंतर ही पेस्ट घालते,
आलं, लसूण आणि त्यामध्ये कोथिंबीर.
कोथिंबीर कोथिंबीर. यानंतर थोडीशी हळद घालते,
हळदीमुळे कलर चांगला येतो ना.
कलर येतो. नंतर वडीला सुंदर वडी दिसण्यासाठी आपण थोडंसं तीळ पण ॲड करूया.
पांढरे तीळ,
नंतर चिंचेचा चिंचगुळाचं पाणी आहे, चिंचेचा गुळ वापरू शकतो.
कोळ पाणी. आपण हे काय आंबटपणासाठी घेतो का? आंबट गोडवा यायसाठी?
हं. आणि होय, त्यासाठी तर घेतोच चव येण्यासाठी, परंतु काही पानं जी असतात ती खाजरी पानं असतात, म्हणजे थोडं घशाला खाज होते, त्यामुळे यामुळं चिंचेचं पाणी घातल्यामुळं खाज होत नाही.
हां, खाज सुटते, बरोबर. ते खाज येत नाही, म्हणजे दोन्ही पण होतं, आंबट गोड पण लागतं आणि खाज पण सुटत नाही.
हं, दोन्ही पण आंबट गोड लागते आणि चविष्ट पण लागते आणि छान लागते मस्त. यानंतर वडी कुरकुरीत होण्यासाठी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तांदळाच्या पिठामुळं काय होतं, वडी कुरकुरीत होते, मस्त लागते.
तांदळाचं पीठ. हम्म.
यासुद्धा काय आपल्या आवडीनुसार असते सगळे.
किती? दोन तीन चमचे
हां, आपण आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण ॲड करूया.
घेऊ.
आणि चिमूटभर हिंग.
हम्म.
यानंतर आपण करूया हे सगळं अगोदर मिक्स करून घेऊया मस्तपैकी.
मिक्स करून.
आणि जसं आपल्याला पाहिजे तसं आपण पाणी मिक्स करत जाऊया.
हम्म.
एकसारखं पीठ झालं पाहिजे आणि जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असं मीडियम साईज, मध्यम साईज करायचं पीठ.
जास्त पातळ पण. हम्म. म्हणजे ते पानाला व्यवस्थित लावता आलं पाहिजे.
हं.
जास्त पातळ झालं तर ते व्यवस्थित लागणार नाही, जास्त घट्ट झालं तरी ते व्यवस्थित लागणार नाही, घट्ट होणार.
लागणार नाही. घट्ट झालं तर वडी पण घट्ट होईल.
हम्म. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता की जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, म्हणजे ते व्यवस्थित त्या पानांना लागतं आणि पानं जास्त म्हणजे वड्या होताना जास्त कठीणही होत नाही.
हं. सर्वसाधारण एक सा एका आकाराची, म्हणजे साधारण आकार सेम असावा, म्हणजे लावताना सुद्धा आपल्याला जास्त फोल्ड करताना सुद्धा एकसारखी वडी होईल.
हम्म. पानांचा.
पानाला सुद्धा थोडंसं पाणी लावायचं असं.
हम्म. म्हणजे हां.
एकदम छान पीठ झालेलं आहे.
असं पिठाची लेअर जास्त मोठी पण नाही ना करायची,
नाही नाही नाही, मग त्यामुळे काय होतंय, वडी जाड होते,
जाड होते आणि कठीण लागतात त्या.
कठीण लागते. ठीक आहे,
अगदी अशी पातळ लेअर त्या पिठाची लावायची.
हं, पातळ लावायचं. याच्यावर दुसरं पान असं फो घालायचं, असं प्रेस करायचं थोडंसं, म्हणजे हं, वडी छान होते.
हम्म. त्यामुळे एकसारख्या आकाराची पानं असलेली बरी असतात. हां,
दुसऱ्या पानाला सुद्धा असं पीठ लावून घ्यायचं मस्तपैकी. पटकन होतात वड्या, खूप होतात वड्या. हळूहळू असे रोल करायचे त्याचे, व्यवस्थित असे रोल करायचे.
व्यवस्थित.
जर जास्त लेअरचे आपल्याला वड्या पाहिजे असतील तर अजून दोन पानं ठेवली तरी चालतील त्याच्यावर.
हां, अजून दोन पानं. आणि दुसऱ्या पद्धतीने पण मी दाखवते की फोल्ड तुम्हाला वडी कशी करायची ते. हां, एक झालेली. याच पद्धतीनं दुसरं आळूचं पान मी लावत आहे. आता या पद्धतीनं आपण असंही फोल्ड करू शकतो, असं असं दुसऱ्या या बाजूनं असंही फोल्ड करू शकतो.
हम्म. दुसऱ्या असं फोल्ड करायचं. ओके.
असं याच्यावर पीठ लावायचं वरून. एक दुसरी पद्धत आहे ही.
हम्म.
अशी
अशी. हां,
हे इकडून अशी फोल्ड करायची.
ही वेगळ्या पद्धतीची झाली का?
ही वेगळ्या पद्धतीची एक दुसरी वडी तयार झालेली आहे. ह्या दोन्ही पद्धतीनं आपण वडी तयार करू शकतो आणि खूप छान वड्या दिसतात.
हम्म.
या वड्या ज्या आहेत त्या एक कमीत कमी वीस वीस मिनटं वाफलू शकतो.
होय, वीस मिनटं, पंधरा ते वीस मिनटं वाफरली तरी
छान पंधरा ते वीस मिनटं वाफरले की छान होतात.
वाफलून घ्यायच्या.
आणि नंतर वाफवल्यानंतर तुम्ही नंतर डीप फ्राय करू शकता, तळू शकता किंवा शालो फ्राय करू शकता.
थंड झाल्यानंतर ना हां, शॅलो फ्राय पण तुम्ही करू शकता.
तुम्हाला जशा आवडतील त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता.
अगदी असे बारीक बारीक पातळ काप करायचे आणि फ्राय करून असे कुरकुरीत एकदम छान लागतात. आमच्या तर घरात सगळ्यांना आवडतात हे वड्या आणि मला वाटतं नातेवाईकांच्यात पण सगळ्यांना मम्मीच्या हातच्या वड्या खूप आवडतात. त्यामुळे आम्ही कुठेही जरी बाहेर जाणार असलो तर आम्ही हमखास मम्मीच्या हातच्या वड्या करून घेऊन जातोच.
आवडतात म्हटल्यानंतर गेलंच पाहिजे ना.
<laughs>
अशा पद्धतीनं ही सगळी पानं मी लावून घेतलेली आहेत. इथे कढई ठेवलेली आहे.
तर कढईत आपलं असं स्टँड असतं ते ठेवलं आहे, म्हणजे आपल्याला वाफलून घ्यायची आहे ही, ही वडी. हां, त्या ह्याच्यावर
यातमध्ये पाणी घालायचं, अंदाजे पाणी घालायचं.
अशा प्रकारची जी चाळण असते ती आपण ह्यामध्ये ठेवूया आणि हां, मोदक पात्र पण तुम्ही ठेवू शकता.
मोदक पात्रसुद्धा ठेवू शकता. आणि तेलाचा हात थोडासा लावायचा याला, चिक एकमेकाला एकमेकाला चिकटू नये म्हणून.
ह्याला का ह्याला तेलाचा हात हां म्हणून. तर आपण असं काय करूया, आता एक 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 वड्या ह्यामध्ये ठेवूया. तर आता वरती झाकण लावून आपण हे कव्हर करून घेऊया.
पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर या वड्या चांगल्या शिजतील आणि शिजवल्यानंतर आपण डीप फ्राय किंवा शालो फ्राय करू शकता आणि खायला कुरकुरीत सगळ्यांना देऊ शकता.
हम्म. हम्म. चालतंय. आता आपण काय करूया, हे वाफलून घेऊया आणि नंतर ना थंड झाले की तळून घेऊया. तर आळूवडी वाफलली आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण काय करायचं, एक क्लीन चाकू ह्यामध्ये घालून बघायचा. जर तो क्लीन परत आला तर याचा अर्थ आपली आळूवडी शिजलेली आहे. तर आता मी टेस्ट करते.
तर तुम्ही पाहू शकता ही क्लीन आलेली आहे. तर आता आपली अळूवडी शिजलेली आहे. तर आता अळूवडी थंड झालेली आहे. तर आपण याचे छोटे छोटे काप करून घेऊयात. तर आता तेल गरम झालेलं आहे, तर आपण हे डीप फ्राय करून घेऊया. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शालो फ्राय सुद्धा करू शकता. मी तर डीप फ्राय करते. तर आता हे कुरकुरीत झालेले आहेत वड्या.
आपल्या चटपटीत आळूवड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही आळूवड्या कशा बनवता ह्या मला कमेंट करून सांगा.